लहानपणी उन्हाळा म्हणजे सुट्टी, खेळ आणि मस्ती. आता मोठं झाल्यावर उन्हाळा म्हणजे पापड वाळव, शेवाळ्या भर, प्रीमिक्स बनव आणि अजून बरंच काही, आणि सोबतच इन्स्टा रील्स बनव. <laughs> चला तर पंखा चालू करा, पाणी भरून ठेवा आणि माझ्या समर साठवणीच्या वर्ल्डमध्ये तुमचे welcome. So Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या या घराच्या यूट्यूब चॅनलमध्ये. पापड म्हणजे नुसतं पदार्थ नाही, तो एक कमिटमेंट असतो. वाढणारे वय, वाढणारी जबाबदारी आणि थोडी कमी होणारी चिकाटी यांच्यामध्ये बसतो पापड. मग मी ठरवलं, पापड शेवया हाताने नाही, थेट मशीनवर बनवायच्या. <laughs> तसं सांगायचं झालं तर मला वाळवायला वेळच नाही आणि जागाही नाही. फॅन चालू आहे पण हवा नाही. ह्या उन्हात फक्त फ्रीज आणि मीच थंड आहोत. एक दिवस वाटतं बस आता नाही करत काही, दुसऱ्या दिवशी <laughs> उठून पुन्हा पापड वाळत घालायला सुरुवात करते. उन्हाळा सुरू झाला की शरीरात घाम आणि घरात एक्साइटमेंट वाढते. या सीझनला कपडे जास्त घासले जातात आणि पेशन्स मात्र कमी होतो. पण हाच तो काळ असतो साठवणुकीचा, आठवणींचा आणि चविष्ट प्लॅनिंगचा. पापडाच्या दोन्ही बाजू वाळवायच्या असतात, नाहीतर तळताना ॲटिट्यूड दाखवतो. आई म्हणाली, बघ ग नीट करून घे, मोडले तर शेजारी हसतील. मी म्हटलं, पापड मोडले तरी ॲटिट्यूड मोडू देणार नाही. कुरडई पापड तळून खाल्ल्यानंतर एखादी कुरडई किंवा पापड उरतोच, जो शिळा वाटायला लागतो, कारण थोडा वेळ झाला की त्याने मान टाकलेली असते. उन्हाळा म्हणजे फक्त स्वेटिंग नाही, तो स्मार्ट प्लॅनिंगचा सीझन आहे. पापड खायला 2 सेकंद लागतात, पण त्यासाठी मला 2 आठवडे लागलेत. ह्या उन्हाळ्यात तुम्ही आईस्क्रीम खा, मी मात्र पापड तळून खाणार आहे. नवीन बनवलेल्या पदार्थांची चव घेण्याची मजा ही वेगळीच असते. आणि हो, हे सगळे पदार्थ म्हणजे पापड, शेवाळ्या, मसाले, प्रीमिक्स हे फक्त पदार्थ नाहीत, ते आज काही नसेल तर काय खायचं याचं उत्तर आहे. पूर्ण उन्हाळा जातो हे सर्व बनवण्याच्या तयारीत, पण पुढील 8-10 महिने मात्र आराम असतो. आणि शेवाळ्या म्हटलं की आठवणी. आणि ह्या वर्षी मी ठरवलं रेडी टू ईट शेवया, म्हणजे एकदा बनवलं की खूप वेळ साठतं आणि अजून वेळ खाण्यात जातो. एका शेवयाने दुसऱ्या शेवयाशी लग्न केलं अशी गुंता असते कधीकधी. शेवया ज्यावेळी खीर बनवतो ना, तेव्हा मुलं विचारतात, आई नूडल्स का नाही दिलं? एक प्लेट शेवया खाणं म्हणजे डाएटचा शेवट आणि आठवणींची सुरुवात. आता साठवणीचं जनरेशन अपग्रेड झालं आहे. आधी तासभर भिजवायचं, आंबवायचं, आता प्रीमिक्स. थेट पॅकेट उघडायचं आणि म्हणायचं, हे बघ होममेड आहे. <laughs> कोणी म्हटलं ना की किती छान खमण ढोकळा बनवला गं, मग मी म्हणते हो, 15 मिनिटात बनवला, पण व्हिडिओ एडिटिंगला एक तास लागला. <laughs> कधी कधी वाटतं, प्रीमिक्सवरून प्रीमिक्स लोक मिळाले असते तर <laughs> लग्नही सोपी झाली असती. जेव्हा सगळं तयार झालं तेव्हा एक सीन होता. एक डबा मसाल्याचा, एक डबा पापडाचा, एक प्रीमिक्सचा, एक शेवाळ्यांचा आणि शेवटी मी स्वतः एकदम थकलेली पण प्राऊड. माझं प्लॅनर बघितल्यावर बहीण म्हणाली, "तू स्विगी चालवतेस का गं स्वतःचं?" <laughs> तर video आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.